महाराष्ट्रातील तमाम अनुदानित अंशत अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींना नमस्कार तुम्ही जर भूतकाळात दुकावून पाहिलं तर आजपर्यंतच्या इतिहासात थकीत वेतन हे फक्त आणि फक्त मार्च महिन्यात काढण्याची धावपळ होत होती याची गंभीरपणे मी नोंद घेतली आणि शासन स्तरापासून तर खालपर्यंत ही थकीत वेतन मार्च मार्चमध्येच का काढायची त्याच्यापूर्वी का काढण्यात येऊ नये याबाबत पाठपुरावा केला आवश्यक ग्रँड जी लागत होती त्याचा अभ्यास करून या बजेटमध्ये त्याची तरतूद केली आता ही जी ग्रँट आहे ही ग्रँट जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यात खालच्या स्तरावर मी सोडतोय मी सोडतोय म्हणजे शासन सोडतोय आणि मी प्रयत्न करतो चारशे बेचाळीस असो चारशे अठ्ठेचाळीस असो एज नऊशे त्र्याहत्तर असो तेहत्तीस एकसष्ट असो बत्तीस एकसष्ट असो तेहत्तीस एकोणऐंशी असो या सर्वच्या सर्व हेडला पुरेशी ग्रँट आता एखादं हेड माझ्या तोंडातून निघालं नसेल त्याला देखील सर्वच्या सर्व लेखाशिषांना भरपूर ग्रँट आत्ता पुढच्या आठवड्यात सोडवते आता तुम्हाला विनंती आहे की तुमची थकीत देत अंशतः अनुदानीची पगाराची देयके एखादा अनुदानित शिक्षक या शाळेहून त्या शाळेवर गेला त्याची थकीत देयके जी पी एफचा परतावा ना परतावा त्याची देयके वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचा फरक त्याची देयके वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयके ही सर्वच्या सर्व देयके आत्ता आपल्याला काढायची आता याची प्रोसेस आहे जी देयक जुनी आहे त्याला मान्यता लागणार आहे तुम्ही म्हणा आम्ही मागे मान्यता घेतली होती ती आता चालणार नाही ती कशी घ्यायची मी घेतो माझं म्हणणं आहे की आता तुम्ही जर ऑफलाईन सादर केलं असेल तर ते कामाचं नाही आता प्रत्येकाला तुम्हाला हे सर्व करायचं तुम्ही सगळ्यात पहिले हे सगळं ऑनलाईन करा ऑनलाईन केल्यानंतर ज्या ज्या देयकाला परच्या कार्यालयाची मंजुरी पाहिजे असेल त्याची काळजी मी युनिटशी संपर्क करून घेईन तुम्ही फक्त देयके ऑनलाईन सादर करा आन्लाइन ही देयके आपल्याला आता नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत सर्वच्या सर्व करायची आहे मी ती तुम्हाला काढून देतो काही अडचण आली तर मला केव्हाही कॉल करा मी तुमच्या मदतीला आहे तुर्दास एवढेच तुम्ही फक्त पाठवरून हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद